शाहूवाडी तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पावसामुळे कडवी नदीला पूर आलाय. पुराचं पाणी Kolhapur रत्नागिरी महामार्गावर आल्यानं एलूरपैकी पायरवाडी, निळेपैकी भोसलेवाडी इथं शेकडो वाहनं अडकून पडली होती. त्यातील प्रवासी गाडीतच ताटकळत पाणी कमी होण्याची वाट पाहत होते. पुराच्या पाण्यात वाहून जाणारी चारचाकी गाडी तरुणांनी जेसीबीच्या साह्यानं काढल्यानं गाडीतील कुटुंब बचावलं. रस्त्यावरील पाणी कमी झाल्यानं आज सकाळी वाहनं मार्गस्थ झाली. शाहूवाडी तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. कडवी नदीवरील कडवी धरण आणि मानोली धरण शंभर टक्के भरल्यामुळं कडवी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कडवी नदीला पूर आल्यामुळं पुराचं पाणी Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील एलूरपैकी पायरवाडी, निळेपैकी भोसलेवाडी या दोन्ही ठिकाणी रस्त्यात पुराचं पाणी आल्यानं कोकणात जाणारा मार्ग बंद झालाय. शुक्रवारी पहाटे चार वाजल्यापासून शेकडो वाहनं रस्त्यात उभी आहेत. त्यामध्ये truck, container, luxury bus, car यांचा समावेश असून शेकडो वाहनं निळे आणि एलूर या गावच्या हद्दीत अडकून पडली आहेत. मनसेचे उपजिल्हाप्रमुख युवराज उर्फ बाबा काटकर, अंगद भिंगारडे, गंगाराम भोसले, वसंत भोसले, आदित्य पाटील, बाजीराव भोसले, राजाराम यादव यांनी वाहनातील प्रवाशांना हॉटेलमध्ये मोफत जेवणाची सोय केली आहे. त्यामुळे पुराच्या पाण्यामुळे अडकलेल्या प्रवाशांना दिलासा मिळालाय. शेकडो वाहनं रस्त्याकडेला उभी होती. शनिवारी सकाळी पाणी कमी झाल्यावर पुढच्या प्रवासाला निघाली. जाताना या सर्व प्रवाशांनी मदत केलेल्या तरुणांचे आभार मानले.